Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या वेळ, मेहनत आणि चव वाचवणाऱ्या भन्नाट अशा टिप्स आपण पाहणार आहोत, ज्यामुळे तुमचं किचन होणार अजून स्मार्ट. चला तर मग चालू करूया किचन टिपचा तडका. टीप क्रमांक 1, बटाटे काळपट होत आहेत का सोलल्यावर? मग यासाठी बटाटे सोलल्यानंतर काळपट होत असतील तर त्यांना लगेच मीठ टाकलेल्या पाण्यात ठेवा, रंग बदलणार नाही. टीप क्रमांक 2, फ्रीजमध्ये वेगवेगळ्या वस्तूंचा वास मिसळतोय का? फ्रीजमध्ये एक छोटा कोळशाचा तुकडा ठेवा, सगळे वास शोषून घेतो. टीप क्रमांक 3, आंबा लवकर पिकवायचा आहे का? आंबा भातात ठेवून कापड झाका, नैसर्गिकरित्या लवकर पिकतो, केमिकल शिवाय. टीप क्रमांक 4, पीठ लवकर खराब होतंय का? मग पिठाच्या डब्यात 2-3 लवंग आणि बेडूक पान टाका, कीड लागत नाही. टीप क्रमांक 5, लिंबातून जास्त रस हवा आहे का? लिंबू कापण्याआधी 10 सेकंद मायक्रोवेव्हमध्ये ठेवा किंवा टेबलावर फिरवा, रस दुप्पट मिळतो. टीप क्रमांक 6, लोणचं लवकर खराब होतंय? लोणच्याच्या बाटलीत कोरडं 1 चमचा हिंग टाका, टिकाऊपणा वाढतो आणि वासही येत नाही. टीप क्रमांक 7, वरण पातळ झालं तर? वरण फारच पातळ झालं तर शिजलेला भात थोड्या पाण्यात मिक्स करून त्याची पेस्ट घाला, वरण घट्ट आणि चवदार होतं. टीप क्रमांक 8, मसाल्याला ओलसरपणा आला तर? मसाल्याच्या डब्यात एक छोटं हिंगाचं पूड ठेवून बघा, ओलसरपणा नाहीसा होतो आणि सुगंध टिकतो. टीप क्रमांक 9, डाळ शिजवताना फेस येतोय? कुकरमध्ये डाळ शिजवताना 2 थेंब तेल टाका, फेस कमी येतो आणि डाळ मोकळी होते. टीप क्रमांक 10, कांदा फ्रीजमध्ये नरम होतो? कांद्याच्या डब्यात साधा पेपर ठेवा, ओलसरपणा शोषतो आणि कांदा टाईट राहतो. टीप क्रमांक 11, पाणी पटकन गरम करायचंय, पाणी उकळायला वेळ लागतोय, मग यासाठी पाणी उकळायला ठेवताना झाकण लावा आणि 1 चिमूट मीठ टाका, उकळायची प्रक्रिया जलद होते. टीप क्रमांक 12, पिठलं गाठीसर झालंय, पिठलं बनवलं आणि गाठी आल्या, त्यात लगेच थोडं गरम पाणी घालून जोरात फेटा, पिठलं एकसंध होतं. टीप क्रमांक 13, मिरच्या झणझणीत नाही लागत? तिखट मिरच्या हव्यात का? वापरण्याआधी थोड्या वेळासाठी गरम पाण्यात भिजवा, झणझणीत चव वाढते. टीप क्रमांक 14. भाजीला खमंग चव हवी आहे का? फोडणी करताना थोडा ओला नारळ आणि हिंग घालून बघा, चव छान येते. टीप क्रमांक 15. कोथिंबीर पटकन वाळते का? कोथिंबीर पेपरमध्ये गुंडाळा आणि एअरटाईट डब्यात ठेवा, आठवडाभर ताजी राहते. काय मग, कशा वाटल्या आजच्या KitchenTips? अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर करायला विसरू नका. एका तरी मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सपोर्ट करा.